माझं नाव Amitawalunj, आपल्या या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण एक नवीन व्हिडिओ बघणार आहे की तुम्हाला माहित आहे की काळं जिरं, तर काळं जिरं यालाच कलोंजीचं बी असंही म्हटलं जातं. तर काळं जिरापासून खूप सारे फायदे आहेत त्याचे, कलोंजीचे बीचे. तर ते फायदे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहेत. खूप सारे पॉझिटिव्हली फायदे आहेत. तर त्याचे फायदे आहे की पहिला फायदा जो आहे की आपल्याला जे पहिला आहे की स्किन, सगळ्यांना असं वाटतं की आपली स्किन छान राहावं, आपल्या तोंडावरती पिंपल्स नसावेत, आपल्याला कुठल्याही स्किन रिलेटेड जर आजार नसावेत, जसं की खाज येणं, तसं असे कुठल्याही प्रकारचे आजार नसायचं हे आपल्याला सगळ्यांनाच वाटते. तर त्यासाठी खरंच कलोंजीचं बी हे खूप सारं फायद्याचं आहे. तर तुम्ही हे कलोंजीचं बी घ्या, तर तुम्हाला जे पण स्किन रिलेटेड आहे, हेल्थ रिलेटेड आहे, ते सगळे आजार तुमचे लवकरात लवकर कमी होतील. त्यानंतर खूप लोकांना ब्रेन रिलेटेड आजार असतात, त्यांना आठवत नाही, कधी कधी मेमरी लॉसचा प्रॉब्लेम असतो, अजून सारे खूप सारे आजार आहेत ब्रेन रिलेटेड, तर त्यांच्याही आजार ह्या कलोंजीच्या बियाने लवकर लवकर कव्हर होतील, तर त्यासाठीही त्याचा फायदा होतो. त्यानंतर काहींना सर्दी येते, रेस्पिरेटरी सिस्टीमचा प्रॉब्लेम होतो, श्वास घेण्यासाठी त्रास होतो, तर रेस्पिरेटरी सिस्टीममध्ये पण आपण कलोंजीचा त्याचा फायदा होतो. काही काहींना ब्लड शुगर ही नॉर्मल नसते, ब्लड शुगर, ब्लड बीपीचे आजार वाढतात, तर बीपीसाठीही त्याचा खूप सारा चांगला फायदा होतो. त्यानंतर आपलं जे शुगर आहे, तर शुगरची लेवल पण ही नॉर्मलमध्ये राहते कलोंजीच्या बीमुळे, कारण जे ब्लड शुगरमध्ये जे असतं तर ते त्या कलोंजीच्या बी मध्ये आहे, तर ते बी त्याच्यासाठीही कमी करतं, ते ब्लड शुगरमध्ये ते आपण घेऊ शकतो डायबिटीसमध्ये. त्यानंतर आहे की स्टमकचे प्रॉब्लेम. स्टमकचे प्रॉब्लेम आपण बघतो की हे सगळ्यांना स्टमकचे प्रॉब्लेम होतात. तर स्टमकमध्ये जर आपल्याला ऍसिडिटी होत आहे, पोट जाम होत आहे, किंवा त्याचा आपण त्यासाठी उपयोग होऊ शकतो, किंवा अँटी इन्फ्लामेटरी म्हणून त्याचा यूज केला जातो. सूज येणं पोटामध्ये, जे आपले आतडेच असतात तर त्यांना सूज वगैरे आली तर त्याचा आपण त्याचा नक्की फायदा होतो. त्यानंतर त्याचा अस्थमा, आर्थरायटिसमध्ये पण सांधेदुखी यासारखे जर आजार असतील तर त्याचाही त्याच्यामध्ये खूप सारा चांगला फायदा होतो. आणि मेन म्हणजे आहे की आजकालचे सर्वजण हे डाएट करतात, वेट लॉस होत नाहीये म्हणून खूप सारे परेशानी असते. म्हणून जर आपण कलोंजीचं बी जर हे रेग्युलरमध्ये जर घेतलं तर नक्कीच याचा वेट लॉसमध्ये त्याचा नक्की फायदा होतो. लवकरात लवकर याने वेट लॉस होते आपले. आणि अँटीऑक्सिडंट म्हणूनही त्याचा फायदा केला जातो, अँटीऑक्सिडंट म्हणून आपण यूज करू शकतो. तर हे कलोंजीचं बी जे आहे ते घ्यायचं कसं, तर मी सांगणार आहे तुम्हाला. जर आपल्याला वेट लॉस करायचं आहे तर आपण सकाळी मॉर्निंगला उठल्यानंतर थोडंसं गरम पाणी घ्यायचं आहे. त्या गरम पाण्यामध्ये एक ग्लास जर तुम्ही गरम पाणी घेताय म्हणजे वॉर्म वॉटर करायचं, जास्त गरम नाही करायचं. आणि त्या वॉर्म वॉटरमध्ये आपण ते कलोंजीचं जे बी आहे ते अर्धा चमचा टाकायचं आहे. तर जास्तीत जास्त हे कलोंजीचं बी घ्यायचं नाहीये, कारण याच्यामध्ये जास्त उष्णता असते, त्यामुळे आपण एक चमचा घेण्याऐवजी अर्धा चमचा टाकून ते घ्यायचं. जर तुम्हाला वाटत आहे तर तुम्ही नॉर्मल गरम पाणी आणि कलोंजीचं बी टाकून घेऊ शकता. त्याला चांगलं स्टर करायचं आहे चमच्याने आणि किंवा त्याच्यामध्ये तुम्ही हनी टाकू शकता आणि जे आपण लिंबू म्हणतो तर लिंबू पण तुम्ही यूज करू शकता. तर त्यामुळे तुम्हाला टेस्ट पण येईल चांगल्या प्रकारे. हे डेली घ्यायचं आहे. जर डेली घेतलं तर तुमचं नक्कीच वेट लॉस कमी होईल आणि त्याच्यामुळे बाकीचे पण प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील तुमचे नक्कीच. आणि फक्त हे जे आहे कलोंजीचं बी, हे तुम्ही नॉर्मली जरी डेली जर चावून खाल्लं तर थोडंसं कडवट असते, पण त्याच्यासाठी जर खाल्लं तर त्याचं शुगर वगैरेसाठी, डायबेटिक्ससाठी चांगल्या प्रकारे फायदा होऊ शकतो. तर हे फक्त आहे की हे घ्यायचं कोणी नाही, तर जे जे प्रेग्नेंट वुमन आहे तर त्या प्रेग्नेंट वुमननी हे टाळायचं आहे. तर धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा.